सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
अरे जिल्ह्याच्या वतीनं नाही, तुमचा नाही नाही मी दिलाय, माझं झालेलं आहे. या बापू, किंग मेकरला द्यायला पाहिजे ना, जिल्ह्याचे किंग मेकर. अण्णा मागे थोडं समोर.
आज कालच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि खरं तर या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पहिल्या दिवसापासून अतिशय ताकदीनं महाराज या ठिकाणी पाठीशी राहिले. तसंच इलेक्शनमध्ये सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य महाराजांच्या माध्यमातून झालं आणि त्यामध्ये फार मोठा वाटा महाराजांचा आहे आमदार होण्यामध्ये. त्यामुळं आज त्यांना या ठिकाणी भेटणं, शेवटी गादीला नमस्कार करणं हे आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आज आलो होतो महाराजांना भेटायला या ठिकाणी.